खोपोलीमध्ये कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. स्वामिनी महिला प्रतिष्ठान व तालुका कृषी अधिकारी यांच्या संयुक्तरित्या खोपोलीमध्ये लायन्स क्लब सभागृहात शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, तालुका कृषी अधिकारी सुनील निंबाळकर आणि नितीन महाडिक तसंच कृषी विभागाचे नारायण गोसावी यांच्यासह अनेक मान्यवर आणि शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस मान्यवरांच्या हस्ते प्रगतिशील शेतकरी मंगल सीताराम पाटील, मंगेश धामनसे, दिनेश शिंदे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आहे. तसंच स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचन जाधव यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात संस्थेच्या कार्याबद्दलची माहिती देताना गेल्या पाच वर्षाहून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं आहे. यावेळेस कृषी अधिकारी व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. तर प्रारंभी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.